So hello everyone, welcome back to my YouTube channel. माझ्या व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सो मी आणि माझी पूर्ण फॅमिली आम्ही आज चाललो आहे गोव्याला. सो let's enjoy. आणि अम, हा माझा बिग व्लॉग असणार आहे. हाय बाय बाय, इकडे ना, गेली खाली. एकच मिनटं.
आली, मी शूज घेते माझे.
बाय, आपण कुठून कसे जाणार आहोत जरा इंट्रोड्यूस कर.
अजून मला पण काय माहिती नाही आम्ही कुठून कसे जाणार आहोत ते बघू.
Mummy.
Hello hello hello.
थांब, इकडे लाईट आहे.
नको नको.
मम्मी बोलते नको नको. सो गाईस, मम्मी माझ्याहून जास्त भारी दिसते बघा.
Seriously?
So guys, let's go. आम्ही त्यांच्या बॅग ही रेडी झाल्या ते बघा. गाईस, let's go. या गेल्या त्यांच्या बॅग घेऊन, मी पण चालले तर बॅग घेऊन बघा. Bye mummy. बिचारी मम्मी नाही येत, आजारी आहे. क्रॉक्स घातल्यात. Let's go. He bag मी एकटी नेते. आह. नंगली. आह. मी कॅमेरा पण कसा तरी पकडलाय आणि माझे बॅग सुद्धा. मोठ्या मम्मीला बोलूया. Mummy ready?
On the seat of two, one to one.
इतकी चांगली लास्ट सीट तरी घ्यायची आता कशी.
वो हैंडल मेरे को मिलेगा ना.
बस मध्ये बसलोय.
बायची का चिनूची?
नाही राहणार.
आता डायरेक्ट goa ला जाऊन भेटायचं.
आडवी ठेव, आडवी.
आता झोपायचं.
सकाळी सकाळी भेटू. अरे आईला एक नंतर थांब.
हा तुम्ही रॅबिट बघू शकता.
गाडीची.
बायडी.
पोरांनी लास्ट वाटी जायचं असतं, पुढं नसतं बसायचं.
पोरं आम्ही दोन्ही पोरींचा दोघांना सीट आहे बघ जवळ जवळ.
साईड द्या मग, साईड द्या.
साई.
मांडीवर ठेवायचा पण.
अरे बाजूला हो, मध्ये थांबले, बाजूला हो. अरे बाजूला.
बच्ची तर दोन मिनिटं बस.
इजे एपीटी संपलं.
शी पिटी त्याला बोलो.
सोबत इथं एक आहे आरू जवळ ना. प्रेझेंटी घ्या, प्रेझेंटी घ्या.
जिजूजी दोघं बोलतात बघ कशी बहीण भाऊ.
जी टी सिक्सच येणार आहे.
येणार आहे.
Wait, I will search. I'll Google it.
आणि G T सेव्हनला बनण्यासाठी चोवीस वर्ष लागणार.
अरे या दोघांचं काय यार, जी टी एफ आहे मला नाही आवडत.
बारा चोवीस
जी टी एफ आहे.
मल्टिप्लाय.
दुपारपर्यंत कॅरियर वरती लोक किती.
थांब.
I Google it. सब कुछ.
तुम्हाला दिसतच असेल डॅम आणि माझं सुरू झालंय खाणं खाणे.
वा,
बघा, डॅमने पूर्ण काय आणलंय रे तुम्ही?
एक क्रिस्पलो खाशील?
क्रिस्पालो पूर्ण आणली, मोठी आणले का छोटी?
भेटली ते आणली.
तर माझं ते बॅट गर्ल लाईक घेऊन चाललंय. बघा, बाहेरचा व्ह्यू बघा.
एक बॉटल काढून दे.
हा टॅबच माझ्या हातात आहे, कारण की एवढा मोठा आहे ना. आपण पण शॉर्ट्स बघू. तो बघा किती मॉडर्न आहे. सो गाईस, डॅमेज आणि माझी प्लेस चेंज झाली.
डार्लिंग तेरे लिए,
ही अशी मागे थांब, स्वतः पण
पण
अरे नाचा.
का तुम्हाला सोसायचं नाही आपली यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय भन्नाट हाय, आपली यारी. अंगारो से भंगारे.
सो गुड मॉर्निंग गाईस, तुम्ही बघू शकताय आम्ही एका हॉटेलमध्ये आलोय नाश्ता करायला, देवभूमी. स्वतः आम्ही ते फ्रेश झालोय आणि बाकीचे फ्रेश होत आहेत. आम्ही इकडे नाश्ता करणार आहोत. आमची बस तिकडे उभी आहे. कुठे आहे? हा, इकडे नाही, तिकडेच आहे. सो मी तुम्हाला दाखवते आमचे जे माझे तीन भाऊ आहेत ते काय करतायत. गाईज, आता आम्ही ते नाश्ता केला, आता आम्ही इथून निघू आणि अं, मग आपल्याला किती टाइम लागणार आहे गोव्याला पोचायला?
अजून पाच साडेपाच तास.
इथे येते. हा, बोलत.
अजून सा पाच साडेपाच तास लागणार आहेत आम्हाला पोहोचायला.
म्हणजे आपण एक किंवा बारा वाजेपर्यंत पोहोचू. जर आम्ही परत नाश्ता करायला किंवा जेवायला थांबलो तर कमसे कम दोन तरी वाजतीलच काढते.
आज पहिले त्याची एक फोटो होऊ दे रे, एक फोटो होऊ दे.
आणि आम्ही नाश्त्याला खाली मॅगी.
पिशू हा काय बर्दर का?
आम्ही पोहोचलेलो आहोत गोव्यामध्ये. ये. आणि हा आहे आमचा विला.
आमची तिथे बॅग आणि आम्ही आल्याला लगेच कॉफी बनवायला लागली.
ही का अशी पाण्यासारखी?
सो गाईस, मी आता जस्ट फ्रेश झाली आहे. मी अजून केसही विंचरली नाही आहे. आता जस्ट मी आंघोळ करून आली. आणि so hey guys, welcome back to my YouTube channel. माझ्या व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सो गाईस, हाय आमचा सेकंड डे गोव्यातला आणि आता आम्ही चाल मग आपण कुठे चाललो आहे?
चिनू दिदीला विचार.
चिनू दीदी, डॅमी, तुला माहिती आहे आपण कुठे चाललोय? जे मला ना, आम्हाला कोणालाच नाही माहिती कुठे चाललोय. कुठे चाललो आपण?
हा, आपण व्हिडिओ काढू. थांबा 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 जिजू, व्हिडिओ काढू, व्हिडिओ व्हिडिओ.
बॉयडिया आयडिया. दीदी, आपण कुठे चाललोय काय तू सांगू शकते?
कोला बीच.
परी परी आमची परी.
घे.
जिजू जिजू, आम्हाला पण, आम्हाला पण, मला आम्हाला पण, आम्हाला पण वाट नाही.
जिजू जिजू, तो तसं नाही, खिशात थांबा, खिशात ना काढता मी. थांबा जर, त्यांची व्हिडिओ काढता मी. तू
घे घे, काढ, कर तू शूट कर, शूट कर.
कंटेंट होता आई चोरला. इतना सारा पैसा. जीजू, वन्स मोर. आता माझं
गपरा. ओम बकरी बकरी भागो बरी खतरनाक शिवम पागल.
चालू चालू.
असू दे चालू. आम्ही आम्ही चालू येऱ्या म्हशी बघायला येता हो.
तेरा म्हशी माझ्या हातात.
ए बाई, कुठे आहे? ए दे जरा.
चला तर बसमध्ये, कारण की आपल्याला निघायचं आहे.
कुठल्या पण साईडला बस.
मम्मी, चला चला.
मम्मींचा आउटफिट बघा, भारी दिसतंय.
Thank you.
नाही ना, तुम्ही आणि मम्मी बसा.
ओ भाई साहब, बाय.
बाय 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 कर, बाय.
टॅब.
घेणारच आहे.
हा.
स्नॅप कशी टाकू?
चलो भाई, चलो. दादा नाहीच आहे दादा.
बाय बाय. गप राहा रे.
मी आता सिंगल सीट वर बसते ना.
ए गप राहा.
अरे बसा ना.
हम्म.
पार करशील ना?
मला एवढं काय नाही वाटलं का माहिती काय ते पाय असं आतून
तो झाडू घे बाई. झाडूचं काय काम होतं? हा, साफसफाई करायला पॉईंट आहे तसं.
नाही, मी आता इकडे बस, या सीटवर बसते, एक एक सीटवर चेंज करू ना आपण आता.
आमची सीट आम्हाला द्या. आमची सीट आम्हाला द्या रे. इथं
यांना देऊ. हे बघा, चोरली माझी.
आमची सीट आम्हाला.
मागे मागे इथे बच्चीला बस, बच्ची.
चोरली आहे ना.
तुला चहा ठेवला, तुम्ही चहा नाही पिलास.
सॉरी यार, सॉरी.
जा दीदी.
आता तिसरा.
ही डॅमेज आणि माझी सीट डॅमेज. बस आता, बस तिथे.
ए, कोणाला लागलं तर घ्या, संत्रा वगैरे आणलंय मी.
ए जिजूची नाही, जिजूची पुढे.
हे घालून काढू तिकडे.
अरे, तुमच्यासाठी मी एवढी मेहनत घेतली.
सो गाईस, इतकी मेहनत घेतली मी खिडकी खोलण्यासाठी आणि मला माझ्या डोक्याला फुल आला तो निघालाय बघा.
मयुरी, लागला तर घ्या संत्रा वगैरे.
लॉक नाही ना केले तोंड तुमचे?
नाही ते बोलले करा vlog बोलले. मला बच्चा एक नंबर वाटला.
ची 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 ची. गाईस, आम्ही इथे पोचलोय. कुठे रे? हा, कोला बीच वरती. पण इथे ऊन एवढा आहे की काय सांगू, मी दिसत पण नाही कॅमेरामध्ये असं का मला वाटतंय. मी कॅप घातले त्यासाठी तरी इतकं ऊन लागतंय. मी ऊन नाही लागत.
पाणी बघ ना, चंबेश्वरी पाणी आहे.
थांब दाखवते.
Worth it.
तिकडचं पाणी बघा, वाव, कसला भारी वाटतंय ना.
पण जर बोटिंग करायची असेल तर उतरायचं कुठून?
खाली बघ ना, कसला भारी वाटतंय.
अच्छा, उतरायचं आहे आता, जाऊ का?
खाली जायचंय.
बोटिंग करायची आहे.
बोटिंग चला.
शायद मला पण नाही.
ओ दीदी,
एक मिनिट बघ.
दीदी असं नाही वाटत आपण खाली होणार आहोत
Bye. I am I am
माझा पण का- एक बॅक स्नॅप काढू.
माझी लाईफ.
का? घे ना कॅप.
शिवाय मला घालायलाच नाही आवडत.
गाईस, आता आम्ही खाली चाललो पाण्यामध्ये. पाण्यामध्ये जाऊ ना, कारण की आम्हाला बोटिंग करायची आहे. केस दिसतंय चांगले. मी वेणी घातली कारण की मला माहिती आहे माझे केस ओपन हो. नहीं आंटी, नहीं चाहिए हमें.
केसांची लेंथ जास्त वाटते आता लास्ट इयरपेक्षा.
ॲस्थेटिक आपण ॲस्थेटिक स्नॅप्स काढू.
ओ भाई,
तू आम्हाला घे छत्री. थांब जरा, आधीच का घेतो?
टाइमपास.
आता घे आम्ही दोघी छत्री.
Aesthetic aesthetic girls. ही बिचारी एकटीच आहे. तुझी पार्टनर कुठे आहे दीदी?
ही बघ माझी पार्टनर.
ही आहे का?
ये, आम्ही पुढे गेलो जिम्मेदारी घेणार.
मी रोज येतो.
मम्मी,
विशू मम्मी.
पाण्याच्या वट.
मम्मीने मस्त जबाबदारी घेतली.
मम्मी खाली जाय.
पायऱ्या आहेत ना. आता नको जाऊ.
मॅगी मॅगी मॅगी.
येता वेळी
विशू.
भाई रेडी आहेस? तुम्हाला खालचा रस्ता दाखवते मी. जायचं आहे ना खाली?
अरे ये होय.
मग चला.
इथून ती
नाही एवढं डेंजर ना, मला वाटलं की डायरेक्ट स्लाइड्स आहेत, पण या तर.
मम्मी मम्मी
ओ जिजू तर अरे मला वाटलं डायरेक्ट पायरी आहे. फोटो काढू.
व्हिडिओ कॉल मी मला तर स्नॅप करा.
हम्म टॅब नाही घेतलास तुझा टॅब?
म्हणून घेतलेला आहे.
या डॅमी आज तरी हेल्प कर ना शेलसाठी.
तुला रात्रीचे शेल्फ शोधायला मी माझ्या डोळ्यात फोडू.
अरे आज तर सकाळ आहे ना.
ऐक ना.
मी पुढे जात.
हाय आरुष. गाईस, इकडचा रस्ता जाम डेंजर आणि भीती वाटते व्लॉगिंग करायला. असं वाटते पडून झालं. माझे पाय पण थरथरतात आणि सगळ्यात पुढे मीच आहे, बाकी सगळ्या पाठीमागे आहे. पण इकडचा व्ह्यू जाम भारी. आलोच.
आई डायरेक्ट खाली जाऊन दे.
ओ हॅलो, बटबट कमी
आता सीड्या पण घाण आहेत तर आरामात जात.
दाखवू पण नाही शकत मी, इतका डेंजर रस्ता आहे. अरे यार, यांना गाण्याचं पडलं. इकडं बघा गाईस.
नाही नाही, पण वेगळं पाहिजे ना.
ए, ओय, ओय, थांबा. ई डॅमी, तुला वाटत नाही ते कालचीच लोक आहेत ते चार जण?
काय पण
अरे बघ ना, कालचीच नाही वाटत ती.
असं बोलायचं नसतं यार हे.
याला पोरींचाच पडलेला आहे.
खालचीच लोक.
अरे यार, काय तुम्हाला पोरी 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 पाहिजे असतात. मग उतरता खाली. वन, उतर चल, उतर चल. थांब यार,
उपसी, मी तर शूज घातलेत.
बोललेलो मी, घालू नकोस. ऐकतो माझंच तू.
एस्थेटिक के चौदे.
अरे एस्थेटिक यार, तुला कोणी बनायला सांगलेला?
Wait, I'll, I'll run and I'll jump over there.
असं ना वाटत तू चुकीचा करताय.
Got it.
Literally very nice. What are you doing?
नंतर नंतर जायचं आपल्याला, त्यातच जायचं.
Guys, तुम्ही बघू शकताय, मला मस्त शेल्स भेटल्यात. You can see this shell.
आता मला असं पाचशे वेळ.
Wow, what is this? चरबी.
ए, नाही, जेली पण नाही, ते पत्ता नाही.
ए, इथं जेलीफिश आहे. पत्थर. Okay, have a fun. यार, साई दादाला मिस करतोय.
Sai is going to miss.
आम्ही चाललो आता बोटिंग करायला. घेऊ का नको यार फोन?
थांब, अजून ये नाही झालं.
आपण चिनू दीदीला विचारूया. आम्ही फोटो काढलेत खूप सारे. बोटिंग करायला चाललोय ना, तर डॅमी डॅमी रेडी आहेस? बिचारी डॅमी कंटाळली आहे, कारण की ऊनच एवढं आहे.
टाइम जास्त घ्या.
पण मला शेल्स इतके चांगले भेटले आहेत ना, आणि त्या मला एक कोलबी दिसली. हो, तिथं शेल आहे बघा छोटूसा. तिथं तर बघा पूर्ण खजानाच आहे, खजाना खजामा.
आठशे रुपये एकाचे.
ना ना, एकाचे ना.
मग दोघांचे.
खोल.
दोघांसाठी जास्त.
हा, एक एक बोट.
सो गाईस, आता आम्ही बोटिंग करून आलोय आणि इतकं डेंजर सगळं होता. डीप नव्हतं पाणी जास्त, पण भीती वाटत होती की आता आम्ही पडूनच जाऊ. आणि ऑलरेडी मला आणि डॅमीला बोटिंग नव्हते, तर आम्ही कशी तरी बोटिंग केली. तर आम्ही चाललोय वरती, नाश्ता करू. दीदी बिचारी, दीदी पण चप्पल घाल.
इकडे बघ, तुला भूक लागला का? भूक लागली का समजा नाही. या फेरीला आहे ना स्वरा, मोठा व्लॉग टाक, अशी बघायला मजा यायला पाहिजे.
तेच करतोय, ऑन आहे.
हे नको घेऊ आता व्लॉग मध्ये, हे कट कर.
नाही नाही पण येईल.
मोठा व्लॉग टाक.
गाईस, दीदी का बोले माहिती का? कारण की मागच्या वेळी ना मी मिनी ब्लॉग बनवले, यावेळेस मोठा ब्लॉग ना दीदी. सो गाईस, चला आता आपल्याला वरती जायचं.
अरे.
ती नाही थांबली.
चला, चल चल.
आऊ.
गाईस, मी कसं तरी कॅमेरा पकडला, कारण की ऑलरेडी चालण्यामध्ये तफलीक होता मी आणि मी क्रॉक्स घातलेत आणि पूर्ण भिजली. आता कसं काय आम्ही बसमध्ये जाणार काहीच नाही समजत, नो आयडिया. चला, पहिले आम्हाला नाश्ता करायचा आहे, नंतर आपण चल वेदू चल. हाय, मी जाऊ मी पुढं. त्या दोघांचा अवतार बघून कोण माणूस जाईल पडून. डेंजर आहे अवतार. मम्मी बघा सगळ्यात पुढे.
कोण नाही घेणार, कोण नाही, तुझी तूच घे.
सगळ्यात पुढं द्यावी.
जागी त्यांनी घ्यायची शी.
डॅमीला घाई आहे. घे.
हा
शी, अजून मला नको मारू कसं.
बरोबर नाही, मी असंच तर वजन कमी होणार.
काय?
दीदी, असं तर वजन कमी होणार.
बाबा, मम्मी डॅमीला काय बोला ऐकलं का?
नाही, तुझी कुठे घाल.
ए नको का, खूप घाण झाल्यात.
मम्मी डॅमी रिटर्न बोलते गेली, बरोबर आहे, तुझ्या वजन कमी होणार.
काकू काय बोलते माहितीये का? वेदू बोलते की असंच चालत राहा डॅमी, वजन कमी होईल बोलत.
कार्डीवाली पण दमली ती.
दीदी, तुम्ही ना तुझ्या शरीरासाठी बरं केला, वजन कमी होणार.
हो हो.
मला वेगळं ऐकायला आलं.
तुझ्या वेगळंच ऐकायला आलं.
तुला तेच ऐकायला आला.
मला पण तेच ऐकायला आलं. मला जे ऐकायला आलं ते तिला ऐकायला आलं. मला जे ऐकायला आलं ते तिला ऐकायला आलं.
सर, मी पण घाबरलो.
मी पण जरा जास्तच घाबरली हो, काय बोललं.
काय तरी ब्लॉग.
ए भाई, नको घेऊया.
तुम्ही आमच्या तोंडावरनं बघू शकता.
पाणी पाहिजे मला.
दाखव एक मिनिट की किती दमलं.
दोन मिनिटं बसायचं आपण.
चला.
चल, लेमनेड वगैरे घेऊ.
आता ए आलं का आता हॉटेलमध्ये का ढाबा?
काय माहिती काय.
हॉटेलमध्ये समजून जा. मी हॉटेलमध्ये आलो नाश्ता करायला, पण हा हॉटेल goa लुक देतोय. मेन्स असा एकदम छान लुक देतोय, काय सांगू. आता मी फ्रेश लेमन सोडा मागवलाय आणि मॅगी त्यांचं येत आहे घेऊन. आणि माझा अवतार बघा, डोळे वगैरे बघा.
ब्रो, माझा अवतार बघू.
इथे फक्त एकच मुलगी चांगली, जी के चिनू दीदी दाखवते मी. दीदी, चिनू दीदी, तिचा अवतार बघा किती चांगला आहे. सगळे इथे मागलेत. हा मम्मीचा एक चांगला आहे अवतार.
काय?
अवतार अवतार दाखवते अवतार. हा खालचा लुक बघा. हो हे गाईस, मगाशीच मी आली किती अम, साडेतीन पर्यंत आम्ही आलो, बट मी ब्लॉग नाही बनवला कारण की फोनची चार्जिंग लो झालेली, स्विच ऑफ झाला डायरेक्ट फोन, म्हणून मी आता बनवते, सॉरी त्यासाठी. आणि आता आम्ही चाललो आहे शॉपिंग करायला परत मार्केटमध्ये. दीदी सा बाहेर गेल्यात, मम्मी मम्मी सा दादा, साई दादा, आरुष, वेदू, दीपा आंटी, मम्मी आणि मी आणि डॅमी आम्ही चाललोय बाहेर. सो हा हा आलोच.
मम्मा, तुला माहित आहे जो मी पदार्थ होतो ना.
मला तो रूम लॉकर. डॅमी चल.
रूम लॉक करतोय बा.
सो गाईस, आम्ही दोघीही रेडी झालोय. आम्हाला दोघींनाच लेट झाला. यांची रूम नको ना लॉक करू दीदी संची?
काय चावी?
नाही डॅम.
ए, बंदच नाही होत ग. शी.
अरे कसं नाही होत, आतमध्ये रूम कर.
नाही होत तसं पण.
दे सोडून मग, चल.
अरे पण हे लॉकच नाही होत कसं?
थांब ना, मम्मीला विचार ना कसं करायचा. डॅमी, डॅमीच्या मम्मी संची रूम लॉक.
इथं बघ मग. लुक बघ, लुक.
कुठं पोहोचला गेली?
मी संस्कार आहे, मी टिकली लावली.
मम्मी, रूम लॉक नाही होत.
दादाला ब्लॉगिंग मध्ये यायचं ना, पण मी त्याला घेते.
तू आहे ना माझा?
बिचारे दादा लाजलं. आम्ही एखादी नंतर उतरलो तर एखादी स्विमिंगला पण जाऊ, कारण की आम्ही काल स्विमिंग केलेली स्विमिंग पूलमध्ये, त्याच्यानंतर केलीच नाही. आणि सकाळी आम्ही बोटिंग करायला गेलो, तुम्हाला माहितीच असेल, बट सॉरी मला व्लॉग तेव्हा पण बनवायला नाही जमतला, कारण बोटिंगला मी आणि डॅमी होतो, आम्हाला बोटिंग नव्हती करता नाही येत, तरी आम्ही कशी तरी ट्राय केला आणि फोन माझ्या मम्मीजवळ होता म्हणून मला जमलंच नाही.
म्हणजे नाही नाही, आम्ही चाललो तुला. अरे म्हणजे ते निघाल्या तर त्यांना त्या- त्याला काय दिसल्या बिसल्या नाही, ते कुत्रे तिथून आला ना, अशी मिठी मारली, बाबा बाबा काय करू न काय झालेलं हो, तर ओ मैत्रिणी बाबा अजब गजब बोलतो की तुला काय करायचं
चला चला. मम्मी,
बापरे. आणि तिथे गार्डन मध्ये पण सगळ्यांना सांगितलं, बाबा किती तो पोरगा बोलते मिठी मारत होता घरात आला तर मग मला जुजूंना भेटायचं होतं बोलते, मग मी नाही आला.
मम्मीने नॉर्मल आपली पॅन्ट टी शर्ट घातली. चल, this is my partner of Goa.
गोव्यालाच भेटतो आपण.
मग त्यांच्या त्यांच्या
Point आहे. आता ज्वेलरी शॉप आहे.
पुढं पुढं एकदम पुढं
चला,
त्या पुढं.
मला उलटा फोन घ्यायलाच ना जमत यार, किती वेळ ट्राय करते. इकडून जायचं शॉर्टकट ना?
शॉर्टकट काय इकडला तर स्टार्टिंग आहे.
अरे नाही, इकडून होता ना रस्ता पहिला.
काय पण आपण इथूनच चालतो.
हट, पागल आहे का? तिथून आलता.
अरे मी त्या दिवशी बीचवर ना आलतो आपण.
अरे मग राहू दे, काय नाही.
इकडनंच नको.
इकडं इकडं इथं आहे रस्ता, इथं.
हा, मी काय बोललो?
इकडून पहिले दाखव.
उलटा झाला.
हे बघा, आम्ही नंतर येऊ, रात्री यायचं थोडा सर. ये तिकडे, त्या तिकडं घुसलं. अरे आल्या.
आल्या का? मी काय बोललो तुला? आलं.
हा काय आहे इथं? काय आहे? हा पण वेलच आहे ना. गाईस, तुम्ही जर गोव्याला आला तुम्हाला हॉटेलमध्ये नाही तर जास्त तर सिंगर्स भेटतील, जे की ते सिंगर्स असतात सॉन्ग. आरू जरा शांत बस. वाव, हा वाला ड्रेस बघा.
आपण काल इकडच्या शॉपमध्ये आलतो, तरी रिंग बघूया. सॉरी.
थांब मम्मी सुद्धा.
मला इकडचं जास्त पडलं इकडच्या पेक्षा. बघू शकताय किती छान रिंग आहेत. मला बी ही वाली बाटली घेऊन दे ना. दे ना डायरेक्ट पैसेवाली आहे.
काय एवढा फोर हंड्रेड काय सांगताय? हम एक का ये वाला कितने का है?
घेतलेला काल काकू घेतलाय तो. हा नको घेऊस, पुढं हायचा स्वस्त शंभरला आहे पुढं. तू तुझा कुठं?
कालचा बीच कसा होता? परफेक्ट होता. लय काम चालू का चालतात रे पुरी. कशा सांभाळले?
ए जीजू, काही पण खोटा नका सांगू, आम्ही तुम्हाला काहीच त्रास नाही दिला काय.
नाही, काल मी त्रास दिला, मी काल बसलेलो आहे निवांत.
जीजू, आपण
लॉबस्टर लय भारी होता रे.
लॉबस्टर जाम भारी होता, लॉबस्टर जाम.